वाढदिवसाच्या पार्टीनंतर घडलेली एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. वाढदिवसाच्या सेलिब्रेशन नंतर थोड्याच वेळात एक तीस वर्षीय तरुणाचा खून झाल्याची घटना घडली. मृत युवकाचे नाव आकाश पवार असे असून आरोपी मनीष पांडे, वय सदोतीस, याने त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करत त्याची हत्या केली. ही घटना पालघर जिल्ह्यातील वसई परिसरातल्या उमेलमान फाटा भागात घडली. रविवारी रात्री आकाश आणि त्याचे मित्र एम I D C मैदानात एका भंगार दुकानाजवळ पार्टी करत होते. पार्टी दरम्यान मद्यप्राशन झाले. त्यानंतर आरोपी मनीष तिथे आला आणि आकाशला पार्टीमधून बाहेर बोलवले. बाहेर गेल्यानंतर त्याने आकाशवर धारदार चाकूने सपासप वार केले. हल्ला इतका भयंकर होता की आकाशचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना पाहून पार्टीतील राहुल भुरकुंड नावाचा मित्र भांडण सोडवण्यासाठी पुढे गेला. त्याच्यावरही मनीषने चाकूने हल्ला केला आणि तोही गंभीर जखमी झाला. आकाशने प्रतिहल्ला करत असताना आरोपी मनीषही जखमी झाल्याचे सांगण्यात येते. या प्रकरणी वसई पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मनीष हा एक सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली असून हत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस घटनेचा अधिक तपास करत आहेत.